साहेबांचा चेहरा दिसणार आहे. एकोणतीस, तीस आणि तीन जान तारखेला ते पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. मध्यंतरीचे दोन दिवस ते उरण विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत. सध्या ते कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये आहेत. त्याच्यामुळे संजोग वाघेरेंचा चेहराही दिसेल आणि संजोग वाघेरेंची मशाल ही निशाणीही जनतेला दिसेल. ही खबरदारी आम्ही सारी मंडळी घेऊ आणि संजोग वाघेरे आणि महाविकास आघाडी, इंडिया आघाडी मतदारांपर्यंत व्यवस्थितरित्या पोचवून या विधानसभा मतदारसंघातून संजोग वाघेरे यांना एका मताची होईना पण आघाडी कशी मिळेल हा प्रयत्न आम्ही सारेच जण करू, हे आपल्याला निश्चितपणानं मी सांगू इच्छितो.
साहेब, काय सांगाल, अं, समोरच्या उमेदवारावरती अं, संपूर्ण जनता नाराज आहे. फक्त एवढंच आहे की आता आपल्या वाघेरे साहेबांचा चेहरा दिसणं गरजेचं आहे. हा अं, मग त्यांनी या या खालच्या साईडला किती वेळ देणार?
मी वाघेरे आहे, हे वाघेरे आहेत, दादा वाघेरे आहेत, हे दादा वाघेरे आहेत असंच समजून आपण चालूया. पण निश्चित आपल्याला मगाशी सांगितलं तेच सांगतोय की उद्यापासून संजोग वाघेरे साहेबांचा झंझावात या पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये उरणमध्ये सुरू होतोय आणि निश्चितपणानं जनतेला समर्पक अशा पद्धतीनं हे व्यक्तिमत्व भावेल. मशालीच्या चिन्हासमोरचं बटन दाबावं असा मोह जनतेला झाल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीनं हा चेहरा आणि मशाली ही निशाणी मतदारांपर्यंत निश्चितपणानं पोहोचेल.
काँग्रेस भवनमध्ये झालेल्या सभेमध्ये संयोग वाघेरे साहेबांनी सांगितलं का विकास कमी आणि कोट्याधीशीची मालमत्ता जमवली, या अनुषंगाने आपण काय सांगाल? श्रीरंग बारणे.
निश्चितपणानं विकास कमी म्हणाले, मी तर म्हणेन विकास नाहीच. लाईट पण आली बघा वेळेलाच. अजिबात ह्या ह्या ठिकाणचे आमदार असतील, दहा वर्षाचे खासदार असतील, या मंडळींनी जनतेसाठी काम करण्याचा प्रयत्नही केलेला नाही आणि त्याच्या खुणा आपल्याला ठाई ठाई दिसतात. दररोज कुठेतरी या परिसरातला नैनाबाधित शेतकरी हा नैना विरुद्ध, नैनाच्या अधिकाऱ्यांच्या विरुद्ध त्या ठिकाणी संघर्ष करताना दिसतोय. पलीकडं पनवेल महापालिका क्षेत्रातली मंडळी प्रॉपर्टी टॅक्सचा संघर्ष करताना दिसत आहेत. ह्या साराच परिसर तीन तीन चार चार दिवसानं घरामध्ये येणाऱ्या पाण्यामुळे त्रस्त आहे. मात्र आमदार खासदार दोघंही स्वस्त आहेत. ही परिस्थिती आहे. जनता यांना आता योग्य तो धडा शिकवेल असा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे आणि तो धडा शिकवण्यासाठी मशालीच्या चिन्हासमोरचं बटन दाबून जनता हे काम करेल हा विश्वास मला.
साहेब, काय सांगाल, किती फरकाने अं, वाघेरे साहेब निवडून येतील?
मी काही भविष्यवाणी करणार नाही, कारण पलीकडे पिंपरी चिंचवड आणि मावळ या मतदारसंघाचा मला फारसा अभ्यास नाही. जे रिपोर्ट्स येतात किंवा जे आम्ही अनुभवलं नॉमिनेशन भरायला गेलो होतो त्यावेळेस, ते अतिशय सुखद आणि अपेक्षेपेक्षा चांगलं आहे. पण खालून मात्र आम्ही आता परिस्थिती अशी आहे की रायगडातल्या तीन मतदारसंघांना वरून येणारा खासदार हा जावयासारखाच आहे. तर आम्ही जावयाला रित्या हातानं पाठवणार नाही, त्यांचा योग्य तो मान सन्मान करून त्यांना भरल्या हातानं खालून वर पाठवू हा शब्द मी देतो.
उद्धव बाळासाहेब ठाकरे.